तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं की मथुर आणि चिंचवलीचा छोटा लक्षा हे विजयी झालेले आहेत. तर आता आपण अ, मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांची मुलाखत घेऊया आणि बघूया त्यांना आज काय वाटतं. आज देसाई आणि सावली गावमध्ये अड्डा भरलेला आहे मानाचा. तर अ, दादांशी आता आपण बोलूया.
की एक दिवशी शर्यत होईल, त्याच्यानंतर परत बोलले की इकडे मुंबईमध्येच होईल. तर
आधी ठरलं होतं ना आमचं का यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही चांगला सल्ला पण दिला होता, शर्यती एकत्र करू, वापस त्याच्यानंतर ब बैल एकत्र पळू, म्हणजे त्यात कुठेतरी रागरोष नाही राहत.
हम्म. दादा आज आज बघतोय दादा घाटावरती देखील एवढे सारे चाहते आहेत. अं, संपूर्ण म्हणजे जे छोट्यातले छोटे नंदी असो किंवा कोणी असो आपण पैरे वगैरे देतो. आज छोट्या लक्षाची पण इच्छा होती की मथुरच्या गळ्यात पळायची. नेहमीच बंटी दादा असले, अं, अक्षय दादा असले, अं, संपूर्ण त्यांची इच्छा होती, त्यांची इच्छा पूर्ण झाली. काय बोलताय दादा?
ज्याचा बैल पळेल त्याच्यामध्ये बैल पळणारच आहे, पण जर कोणाचा बैल पळत असेल त्याला घडवायचा असेल तर जर खरोखर तो पळवत असेल तर आपण त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
सर पण आले आहेत. नमस्कार सर.
आता निंबाळकर सरांचा आप आपलंच टॉपिक चालू होता तेवढ्यात बैल आला. दादा एक मिनिट हा. बैल आला इथे अंगावर सर, हे पब्लिक इकडे तिकडे झाली. निंबाळकर सरांचा आणि माझा विषय चालू होता. आज सरांचा मुंबईमध्ये सर्वात आधी हार्दिक स्वागत आहे.
हम्म
दुसरी गोष्ट, चारी बैल मथुर, लक्षा, सुंदर भारत हे आमचे दोघांचे आहेत. दोघांचा अतिशय प्रेम आहे आमचा एकामेकावर, मैत्रीसुद्धा आहे. आज सांगायचं तात्पर्य, आज दोन्ही वासरांनी पूर्ण महाराष्ट्राचं मन जिंकलेलं आहे. आज एवढी गाडी सरांची सुद्धा खूप जोरात पळाली.
बरोबर.
आज एवढं पळणं आणि एवढी काटाकाट करणं खाऊ नाहीये. सरांनी जे पैसे बैलांना मोजलेले आहेत, आज सांगायचं होतं पैशांचा विषय लांब राहिला, पण कधी कधी वाटतं ना बाबा आपण कोणती तरी वस्तू घेतल्यानंतर किंमत दिलेली असते, पण आज मला तर असं वाटतं सर तुमचे पैसे फेडले तुमच्या वासरांनी, कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का एवढी घासाघास होईल.
हो बरोबर,
आणि खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. आणि आपला प्रेम आपण लोकांना दाखवून दिलेला आहे का आम्ही शर्यती एकत्र करू, बैल एकत्र पळू. असेच प्रत्येकाने जर सगळ्या गोष्टी केल्या तर शर्यती कधीच बंद नाही होणार, पिढ्यानपिढ्या असाच हा खेळ चालत राहील.
नक्कीच
सर काय बोलताय आज? अ, नक्कीच अ, म- मानाचं मैदान आणि या मैदानावर आपण आलात, अ, येईन नाही येईन असं तुमचं चालू होतं आणि अ, एक सरप्राईज दिलाय मुंबईच्या लोकांना.
नक्कीच नक्कीच, कारण अं, शर्यत करायची तर मुंबईमधल्या टॉपच्या बैलावर करायची आणि टॉपच्या बैलावर हार अं, झाली तरी त्याबद्दल काही वाईट वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने वासरं पळाली ते पाहून खूप भारी वाटलं. कारण आज राहुलबाईंच्या बैलावर अं, शर्यत करायची म्हणजे पुण्या ऐऱ्या गैऱ्या बैलाचं काम नाही, कारण लोक भिवून बॅनरवरती बॅनर पण सोडत नाहीत.
हम्म
कारण तुम्हाला माहिती आहे, कारण या बॅनरवर नाव सोडणं हे किती रिस्की काम असतं हे लोकांना वाटायचं. पण चला, आमची दोस्ती मैत्री आपण म्हटलं चला, कारण खेळायचं तर टॉपमध्येच खेळायचं या उद्देशानं खेळलो.
हार झाली पण वासरानं खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची मनं जिंकली, त्याबद्दल राहुलभाईंनी शर्यत करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि नंतर पण पुन्हा एकदा एक दोन चार महिन्यांच्या वेळेस आम्ही परत मुंबई येऊ, त्यावेळेस सुद्धा हीच शर्यत होईल.
<laughs> नक्कीच दादा, म्हणजे आणखी तुमची खूप इच्छा आहे. दादा तुम्ही पहिल्यांदा बोललेले की एकदा झालेली शर्यत आणि परत एकदा केली, आता आणखी एक इच्छा आहे.
दोन शून्य झाले, उद्या तीन शून्यच्या तयारीला पुढल्या वेळेस येऊ.
काय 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 असतं माहिती आहे का, मनमेलावा व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व, मनात काय पाप नाही, बोलून जातो.
हा हा बरोबर आहे.
आणि फॅन फॅमिलीला मी एक सल्ला देतो, हा व्यक्ती मी जवळून ओळखतो, मनमेलावा आहे, त्याला वाटते प्रत्येकाला खुश ठेवावा.
हम्म बरोबर.
सर मी पण असाच विचार करायचो. ठीक आहे, आपण चांगला राहण्याचा प्रयत्न करत राहतो नेहमीच, आणि आपल्या माध्यमातून तुम्ही आज अकॅडमी आहे तुमची, चांगला तुमच्याकडून प्राधान्य मिळतोय देशासाठी. जे आपले म्हणजे सैनिक लढतात त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे शिकवता वगैरे आणि त्यांना तिथपर्यंत पोचवता. तुमचा खूप मोठा तुम्हाला सर्व या भारत देशामधील जेवढे पण हे नागरिक आहेत आज तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद लागेल याच्या पाठीशी, आणि या नंदीचा तर आशीर्वाद आहे. असाच प्रामाणिकपणे राहा तुम्ही आयुष्यभर, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. असं कधीच वाटून नका घेऊ का राहुल पाटील जितला आणि निंबाळकर सर हरला, दोघे जिंकलो दोघे हरलो, दोघांचे एकच आमचं मत आहे, असं काहीच नाही आहे. कोण कोणीच असं बोलू नका. आज मला तर खूप गर्व आहे त्या दोन्ही वासरांवर, का त्या वासरांना मी खूप खूप म्हणजे शुभेच्छा देतो आणि मला माझ्या गाडीपेक्षा त्यांच्यावर गर्व आहे जास्त, कारण की ती गाडी एवढी पळाली आणि म्हणजे मोठी गोष्ट आहे ना, ना धाडस करणं मोठी गोष्ट आहे.
नक्कीच दादा, हा शेवटचाच प्र हम्म हम्म हो बरोबर.
असे आज इकडं कोणी धाडस नाही केले, इकडं लपून बसले, पण या व्यक्तीने धाडस केला, भले काही असू द्या.
नक्कीच निम बरोबर. नक्कीच नक्कीच निंबाल निंबाळकर सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे.
आणि दादा
नक्कीच पब्लिक बद्दल काय सांगाल, एवढं सर्व प्रेम?
नक्कीच नाही, यावेळेस पब्लिकची शिस्त खूप जबरदस्त होती, एकही पब्लिक आता आलं नाही, त्यामुळे आयोजकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी राहुलभाईचा हात होतो, चला ठीक आहे.
मग मी आता आले पण
तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो राहुलभाईंना, आणि त्यांना इथं येऊन पाहुणचार केला, चार गोष्टी चांगल्या सांगितल्या आणि शर्यत ही अशीच चालू राहिली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्यावेळेस शर्यत जमली होती त्यावेळेस भल्या भल्याने मला फोन करून सांगितलं, सर शर्यत कॅन्सल करा, शर्यत कॅन्सल करा, पण शर्यत जमली होती, तर त्या शर्यत कॅन्सल करणाऱ्यांना पण काय कळलं,
संध्याकाळी सरां सरांचं जेवण आमच्या घरी असणार.
शर्यत कॅन्सल झाली
नक्कीच नक्कीच
आज वस्तीत आहेस ना सर?
नाही. हा
नक्कीच मित्रांनो, यांच्याप्रमाणेच आपण मैत्रीचं प्रतीक दाखवून शर्यती केलं पाहिजे, त्याच्यामुळे कुठेच शर्तीला क्षेत्राला गालबोट लागणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि दादा आपला प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज पळाली तर
बैल.
Thank you दादा.
दादा आपल्या प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज केलं आपण, कसं काय नियोजन होतं आज?
नियोजनाचं काय नाही मित्रा, विषय काय आहे, आज मथुर लहानापासून आम्ही आदातपासून मथुरला आमच्याकडे आहे, आम्ही मथुरला जीव लावतोय, पळवतोय. आज मथुर माझा आहे, माझा असल्यामुळे मग ते पोरं प्रत्येकजण जीव लावतात. आज प्रतीकने प्रतीकने एवढा जीव लावला मथुरला, एवढे गाणे काढले लहानापासून आज मोठा होण्यापर्यंत, तर त्याचा खरोखर त्याचा खूप काही सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे आज मथुरचा गाव आहे, हे आपला प्रतीकचा गाव आहे, प्रतीकच्या गावाच्या हिशोबात मग चला त्याची एक इच्छा होती ती पूर्ण झाली.
हां, त्यांची इच्छा होती का?
जर माझ्यापासून ना मथुरच्यापासून कोणाची इच्छा पूर्ण होत असेल, कोणी खुश राहत असेल, त्यात मला भरपूर आनंद आहे. बाकी राहिली पंच कमिटी, पंच कमिटीने जे आपली जी हे आहे संघटना आहे, संघटनेने काही नियम काढलेले आहेत, नियमाटी अतिशय त्यांच्या योग्य आहेत.
नक्कीच. संघटना. हम्म.
पण कधी कधी काय होतं, प्रत्येकाची आशा असते का प्रत्येक फॅन फॅमिली असते, त्यांना वाटते आता आमच्या एक पोराचा वडील वारलेला आहे.
नक्कीच. हम्म.
मी खूप आधी म्हणजे माझे तो मथुर पण नसायचा तेव्हापासून बोलायचं, बाबा तुझ्या नावाने कधीतरी बैल पळवणार, एक अशी इच्छा असते.
नक्कीच.
असं कधी वाटून नका देऊ का कुठेतरी संघटनेच्या विरोधात आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय, असलं काही प्रकार नाही. त्याची खरोखर त्याची मेहनत होती, त्याला एवढ्या वर्षापासून तो चार वर्ष झाले रेग्युलर गाणी काढतो, सगळ्या गोष्टी काढतो. त्याला वाटत होतं का मथुर दादा माझ्या नावाने पळायला पाहिजे, तर आज पळाला, त्याची इच्छा पूर्ण झाली.
आणि मग आता तो हा नियम आहे का, एकदा बॅनर सोडला की एक वर्ष असा काही?
नियम नियम शंभर टक्के आहे, पण विषय काय आहे माहिती आहे का, असं ब एखाद्याची खरोखर आज यो हे आहे म्हणजे म्हणजे आपण तर मी पहिले ठरवलं होतं का आपण संघटनेच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा हे नाही करायचा.
हां. हम्म, हम्म.
खाली बॅनर त्याचा टाकला होता, पण आपण नाव आपला इथे कुमार रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने बैल आपला पळाला.
हां हां. नक्कीच नक्कीच.
फक्त बॅनरवर त्याच्या आता म्हणजे बॅनर पहिले आधी टाकले ना, त्याच्यानंतर मग संदीप भाईंचा फोन झाला मला का भाई बोलतं आपला असा असा ठरलेला आहे, तू काही नाव नको.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां.
मी बोललो ठीक आहे, माझ्या नावाने मैदानात बैल पळेल, बॅनरवर आता असू दे टाकलाय तर, हां बॅनरवर काही शर्यत पण जमली नाही आपली, मग इथे येऊन केली त्या विषयी.
हां. हम्म, हम्म. ठीक आहे सर, धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चला तुम्हाला पण यूट्यूबर लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.